नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाच्या वड्या. तुम्ही इथे ह्या वड्या पाहू शकता, काय सुरेख बनल्या गेलेल्या आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा ह्या मऊसूत वड्या बनल्या जातात. आपल्या घरातील अगदी वयस्कर माणसंही आवडीने खातील अशा ह्या वड्या बनल्या जातात. तुम्ही इथे पाहू शकता, अगदी मऊसूत अशी ही वडी बनली गेलेली आहे, अजिबात टाळ्याला चिकटत नाही. तर या पद्धतीची वडी कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ओला नारळ घेतलेला आहे. नंतर तो फोडून त्याच्यावरती जो काळा भाग आहे तो काढून टाकून मिक्सरला असं हे बारीक वाटून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, अगदी बारीक असं हे वाटलं गेलेलं आहे. तर आता गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपण जो बारीक करून घेतलेला नारळाचा किस आहे तो या कढईमध्ये घालून घेऊया. कढईमध्ये घातल्यानंतर गॅसची फ्लेम मंद ठेवून आपल्याला 3 ते 4 मिनटं मंद आचेवर हा खोबऱ्याचा चून परतून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जी खोबऱ्याची वडी बनवणार आहोत ती अजिबात कचकच अशी लागणार नाही. तर साधारण 3 मिनिटानंतर मी आता ह्याच्यामध्ये 1 चमचा तुपाचा वापर केलेला आहे. तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर इथे मी तूप टाकल्यानंतर साधारण 1 मिनटं हे व्यवस्थित चून हा परतून घेतलेला आहे. आता संपूर्ण 4 मिनटं हा खोबऱ्याचा चून परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचे आहे अर्धी वाटी पिठी साखर. तुम्हाला जर जास्त ही खोबऱ्याची वडी गोड हवी असेल तर तुम्ही अजून साखरेचा वापर करू शकता, पण मी इथे जे प्रमाण दाखवलेलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. आता हे पिठी साखर खोबऱ्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे पाहू शकता, खोबऱ्यामध्ये पिठी साखर मिक्स केल्यानंतर खोबरं असं ओलसर बनलं गेलेलं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला व्यवस्थित असं पुन्हा एक 2 ते 3 मिनिट परतत राहून आपल्याला हे खोबरं छान असं साखरेमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. खोबरं आणि साखर अशी एकजीव झाली पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तर इथे एक 3 मिनिटानंतर पुन्हा याच्यामध्ये एक अर्धा चमचा वेलची पूड घातले. तुम्हाला जर घालायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. वेलची पूड घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊया. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, हलकासा खोबऱ्याचा रंग आता चेंज झालेला दिसत आहे. याचाच अर्थ हे मिश्रण आता परफेक्ट असं बनलं गेलेलं आहे. आता याची चव अजूनच वाढवण्यासाठी इथे मी एक मोठे 2 चमचे मिल्क पावडर घेतलेले आहे.
मिल्क पावडर घातल्यानंतर संपूर्ण मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. ही वडी बनवताना अजिबात गॅसची फ्लेम वाढवायची नाही, अगदी मंद आचेवरच आपल्याला ही वडी बनवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी थोड्याच वेळात ह्याचा छान असा गोळा होताना दिसत आहे आणि अगदी मऊसूत असं हे मिश्रण बनलं गेलेलं आहे. तर आता हे मिश्रण तयार झाले आहे का हे चेक करण्यासाठी थोडंसं मिश्रण बाजूला घेऊन थोडंसं थंड करून घ्यायचं आहे आणि त्याचा असा गोळा बनतो का हे चेक करायचं आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असा ह्याचा गोळा बनलेला आहे. याचाच अर्थ वडी बनवण्यासाठी हे मिश्रण आता व्यवस्थित असं बनलं गेलेलं आहे. दुसरीकडे इथे मी वडी बनवण्यासाठी एका प्लेटला छान असं तूप लावून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण ह्या प्लेटमध्ये काढून घेऊया. संपूर्ण मिश्रण प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आता आपण ह्याची वडी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे एका वाटीला थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि या पद्धतीने आपल्याला ही वडी अशी सेट करायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी ही वडी सेट करून तयार आहे. मिश्रण थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे. मिश्रण कोमट झालं की त्याच्यानंतर आपण वड्या पाडून घेऊया. इथे वड्या पाडण्यासाठी मी असा पिझ्झा कटरचा वापर केलेला आहे. तुम्ही एखादं धारदार परातनं किंवा चाकूचाही वापर करू शकता. ते व्हिडिओमध्ये दाखवत आहे या पद्धतीने आपल्याला संपूर्ण मिश्रणाच्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला ज्या साईजच्या हव्या असतील त्या तशा तुम्ही पाडू शकता. तर तुमच्याकडे जर पिझ्झा कटर नसेल तर मी इथे तुम्हाला परातण्यानेही वड्या पाडून दाखवणार आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता इथे माझ्याकडे असं परातणं आहे, तर ते घेतलेलं आहे आणि त्याच्या साहाय्याने अशा ह्या वड्या आपण पाडू शकतो. ह्याच्यानेही अगदी छान अशा वड्या पडल्या जातात. तर या पद्धतीने व्यवस्थित अशा वड्या करून घ्यायच्या आहेत. संपूर्ण वड्या व्यवस्थित कट केल्यानंतर त्याच्यावरती थोडंसं सजवण्यासाठी मी इथे असे उभे बदामाचे काप कट करून घेतलेत. ते असे हलक्या हाताने आपल्याला वड्यांवरती लावून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे जर पिस्ता वगैरे असेल तर तुम्ही त्याचाही वापर करू शकता. तर आता हे मिश्रण संपूर्णपणे गार करायचं आहे. तुमच्याकडे जर फ्रीज असेल तर तुम्ही ह्या वड्या फ्रीजमध्येही ठेवू शकता, पण मी फ्रीजचा वापर केलेला नाही. आणि संपूर्ण हे मिश्रण गार झाल्यानंतर पुन्हा एकदा असं परातण्याच्या सहाय्याने वड्या अलगद अशा कट करून घ्यायच्या आहेत, म्हणजे वड्या काढताना सोपे पडते. तर आता इथे मी तुम्हाला वड्या काढून दाखवते.
तर हे पहा, अगदी मऊसूत अशा ह्या वड्या आपल्या बनल्या गेलेल्या आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशी ही वडी बनली जाते. काय सुरेख वडी दिसत आहे पहा. तुम्ही एकदा ही रेसिपी खरंच नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडतील. तर या पद्धतीनेच संपूर्ण वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपण अजून 2 वड्या इथे काढून पाहूया व्यवस्थित निघतात का. तर इथे तुम्ही पाहू शकता, अगदी परफेक्ट अशी ही वडी निघली गेलेली आहे, कुठेही मोडलेली नाही. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला खरंच एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही एकदा ही अशी वडी Rakshabandhn ला नक्की ट्राय करा. धन्यवाद.